राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नव वैभव मंदिरांचा जीर्णोद्धार राज्यातील तीन मंदिरांसाठी एकाहत्तर कोटी महायुतीचा वेगवान निर्णय पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारनं घेतलाय त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सी न एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी बीड मधील पुरुषोत्तम पुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामावांचा समावेश आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी जबाबदारी सोपवली आहे म्हणजेच देवा भाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि हिंदू संस्कृती महत्व मिळू लागल्या आहेत हिंदू संस्कृती जपणार महायुती सरकार ब्युरो रिपोर्ट जे डी महाराष्ट्र न्यूज